कोकाटे यांनी या अगोदर शेतकरी भिकारी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटर्न घेत ते बोलले की सरकार भिकारी आहे. या संदर्भात काय सांगाल?
खरं तर माणिकरावना कोण निवडून दिलं हा एक प्रश्नचिन्ह आहे, कोण कोण मंत्री केलं हा त्याच्यापेक्षा प्रश्नचिन्ह आहे. आणि आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारीमध्ये आहे, उपमुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आहे. आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार, त्या नैराश्यातून त्यांचं हे विधान आलं असेल. कारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय 9,000 कोटीच्या अंदरचं बजेट आहे. जलसंपदा चांगला आहे, PWD चांगला आहे, गृहनिर्माण चांगलं आहे, खुद गृह खातं चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खरं तर तपासवायला पाहिजे. त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे, लहान विधान नाही. ही शिवी पण आहे. त्यांनी शासनाला शिवी दिली आहे, अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे, 2 डेप्टी CMला शिव्या दिलेल्या आहे. का कुठं आहे शासन, हे भिकारी आहे. आणि मग त्यांचे अनुभव काय आले असेल ते मानलं पाहिजे. खरं तर पहिल्यांदा माणिकराव कोकाटे खरं बोलले, म्हणजे त्यांचं तर आभार मानावं तेवढं कमीच आहे का त्यांनी जे विधान केलं. आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना, तर पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल. ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करतं ते खेळण्याचा धाडस मला वाटते तेंडुलकरच्या जाहिरातीतून माणिकराव कोकाटेला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्या त्याला पैसा कमी आहे सरकारजवळ. पण देवेंद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठं आहे बजेटमध्ये. मग कोणा सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू करायला, कोणा सांगितलं होतं लाडकी बहीण सुरू करायला, कोणी सांगितलं होतं मेट्रो सुरू करायला. काल परवा त्यांनी विधान केलं, त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या शुभेच्छा तर देतो, पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही, उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यायला लागेल काय. म्हणजे काय देवेंद्र सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पाहून कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असेल तर खरोखरच वाईट गोष्ट आहे. आम्ही कर्जमाफी का मागतोय, कारण भावच भेटले नाही, 3,500 सोयाबीन विकावं लागली. दुष्काळापेक्षाही महासंकट होतं कारण शेतीमालाला भावच नव्हता आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी. आणि तुम्ही म्हटलं होतं सातबारा कोरा कोरा, तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन, उपाययोजना, गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही, फक्त सरळ बोलले होते कोरा कोरा. तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्हाला उपाययोजना सुचल्या नाही, गुंतवणूक करावी हे म्हणता आलं नाही, तुम्हाला सातबारा कोरा म्हणता आला. आणि त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फजिती झाली, कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून तो त्यांनी त्या द्वेषापोटी बेकार सरकार आहे असं त्यांनी म्हटलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रमी खेळण्यावरून त्यांना तंबी सुद्धा दिली आहे. त्यावर कोकाटे यांनी असं बोलले आहे की या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी चौकशी करत जो कोणी व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालयात जाईल, कोर्टात जाईल, कसं बघता?
आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्रातली जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातोशी घेऊन जे जे आका आहे ते आकाच जिल्हे चालवायला लागलेले आहे. मी तर हा विधान परिषद मधला खेळलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच, पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलं का या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल? म्हणजे कृषी मंत्र्यानं रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या, पण या रमीपायी किती लोक मरण पावले, किती लोक देशधडीला लागले, त्यासाठी मंत्री बोलायला त्याला तयार नाही आहे. आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का? एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या, का बंद होत नाही ते खेळ? का बरं ते चालवलं जातं? का बरं सिनेस्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करतं? लाज नाही वाटायला पाहिजे यांना का? जिथं तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्यासारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय, क्रिकेटर जर हे जाहिरात करत असेल तर हे तर त्या हे माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले, म्हणजे त्यांना शाबासकीच द्यावं लागत. रमी खेळले आता माप, तुम्ही खरे विधानावर खरे आले आणि त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणे आपल्याला निधीच नाही कृषी खात्याला, सगळ्या अर्ध्या अधिक योजना बंद आहे. त्यांचे मंत्री, पक्षाचे मंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारी म्हटलंय, आता भिकारी म्हटलंय. तुम्ही जर चित्र रंगवलं असाल तर आता भिकाऱ्याच्या अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही? जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल का सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना.